एक नंबर, एक नंबर, खूप मस्त.
एक नंबर आहे.
एकदम मस्त.
एकदम छान आहे. सुंदर आहे, खूप सुंदर रांगोळी आहे.
मस्तच मस्तच वाटले, एकदम छान. छान वाटली, एक नंबर.
खूप छान आहे.
खूप छान वाटली.
खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि एक विशेष आहे की एक गाव एक गणपती ही परंपरा खूप भारी परंपरा आहे.
छान आहे, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर, अतिशय अतिसुंदर, अतिसुंदर.
मस्त रांगोळी काढली, एकदम छान.
एक नंबर.
छान आहे, एकदम मस्त शेडिंग वगैरे. येस.
स्पष्ट गणपती असल्यासारखं दिसतंय ते. छान वाटतंय.
हो, खूप छान आहे, खूप छान.
रांगोळी एक नंबर वाटली.
एक नंबर आहे रांगोळी, एक नंबर.
छान वाटली, मस्त काढली.
खूपच छान आहे, अप्रतिम काढले, एकदम मस्त.
कलर कॉम्बिनेशन पण जबरदस्त आहे.
खूपच छान, मस्त.
खूपच छान. आणि दरवर्षी येत जा आमच्या इथं रांगोळी काढायला.